नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो. त्याचबरोबर आलेल्या शिक्षक भरती यांच्यामधील जाहिराती यांचं विश्लेषणसुद्धा घेत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सातारा जिल्हा जिल्हा परिषद येथील सातारा पवित्र प्रणालीद्वारे होणारी शिक्षक पदभरती यासंबंधीची जाहिरात, त्याचबरोबर इतर भरपूर अशा जाहिराती ज्या आलेल्या आहेत त्या जाहिराती संबंधीची माहिती आपल्या चॅनलवर रेग्युलरली घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला वेळच्या वेळी प्राप्त होतील. विद्यार्थी मित्रांनो, संस्थेचे नाव आहे सातारा जिल्हा परिषद. आता सातारा जिल्हा परिषदमध्ये ज्या विद्यार्थ्यांना अप्लाय करायचं आहे त्यांच्याकरिता अत्यंत महत्त्वाची माहिती आपण घेऊयात. यामध्ये सातारा जिल्हा परिषदेकरिता शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता धारण करत असलेल्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. म्हणजेच तुम्हाला पवित्र प्रणालीवर 11 मार्चच्या नंतर जाहिरातीचे अनुषंगाने पसंतीक्रम देण्याचा कालावधी दिलेला जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला पसंतीक्रम हा नोंदवायचा आहे. येथे मराठी माध्यम म्हणजेच ग्रॅज्युएट टीचरकरिता जागा आहे आणि परत अंडर ग्रॅज्युएट टीचर म्हणजेच प्राथमिक आणि उच्च प्राथमिक अशा दोन जागा असून कन्सॉलिडेट पे 6 ते 8 हजार म्हटलेला आहे. 6 ते 8 या पदाकरिता आणि 1 ते 5 या पदाकरिता 6,000 रुपये म्हटलेला आहे. आणि एडेड आहे जो अनुदान प्रकार आहे तो. आणि ग्रॅज्युएट टीचर म्हणजेच 6वी ते 8वीच्या शिक्षक पदाकरिता मॅथ अँड सायन्सची जागा आहे आणि शिकवण्याचे माध्यम मराठी म्हटलेलं आहे. तर आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट म्हटलं आहे, आवश्यक व्यावसायिक पात्रता डिप्लोमा आणि ग्रॅज्युएट असं म्हटलेलं आहे. म्हणजे D.Ed उमेदवार हा सुद्धा फॉर्म भरू शकतो आणि BSc यासाठी असलेला उमेदवार म्हणजे आवश्यक शैक्षणिक पात्रता, कारण मॅथ अँड सायन्स म्हटलेलं आहे. आणि या संबंधीची अधिक माहिती म्हणजे मॅथ अँड सायन्स आणि समाजशास्त्र कसे पद्धतीने कोण अप्लाय करू शकतात, ग्रॅज्युएटमध्ये कोणते विषय पाहिजेत याविषयीचा अधिक व्हिडिओ आपण काल अपलोड केलेला आहे, त्याविषयी तुम्ही अधिक तिथून माहिती घेऊ शकता. 123 जागा इथे आहेत आणि त्या अनुषंगाने पसंतीक्रमसुद्धा नोंदवू शकता. त्यानंतर पुढचा महत्त्वाचं पद जे म्हटलेलं आहे ते 1 ते 5 पदाकरिता, 1 ते 5च्या वर्गाकरिता शिक्षक बनण्याकरिता म्हणजेच प्राथमिक शिक्षकाकरिता जो माध्यम आहे मराठी माध्यमाचे उमेदवार अप्लाय करू शकतात. हायर सेकंडरी आणि डिप्लोमा म्हणजेच D.Ed TET पात्र असलेले उमेदवार इथे अप्लाय करू शकतात. तर त्यानंतर अनुसूचित जातीकरिता महिला 13, माजी सैनिक 6, अंशकालीन 4 जागा आहेत.
प्रकल्पग्रस्ताकरिता 2 जागा आहेत, भूकंपग्रस्ताकरिता 1 जागा आहे, खेळाडूकरिता 2 जागा आहेत, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदे 15 आहेत आणि एकूण 43 पदे आहेत. अनुसूचित जमातीकरिता 50 महिलांकरिता जागा आहेत, माजी सैनिकाकरिता 25 आहेत, अंशकालीनकरिता 17 आहेत, प्रकल्पग्रस्ताकरिता 8 आहेत आणि भूकंपग्रस्ताकरिता 3 जागा आहेत, खेळाडूकरिता 8 जागा आहेत आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त पदे जी आहेत ती 57 आहेत. एकूण 168 पदे रिक्त आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अनुसूचित जमातीकरिता कोणतंही पद इथे रिक्त नाही आहे. पेसा क्षेत्रामध्ये येणाऱ्या विजा अकरिता सुद्धा कोणतंही पद येथे रिक्त नाही आहे. भज ब करिता महिलांकरिता 5 पदे आहेत, माजी सैनिकाकरिता 3, अंशकालीनकरिता 2 आणि प्रकल्पग्रस्ताकरिता 1 आणि खेळाडूकरिता 1 पद असे समांतर आरक्षणाव्यतिरिक्त म्हणजे सर्वसाधारणकरिता 4 पदे आहेत आणि एकूण 16 पदे रिक्त आहेत. भजक करिता सुद्धा कोणतंही पद रिक्त नाही आहे आणि भजडसाठी 1 पद महिलांसाठी रिक्त आहे जे त्यांना अप्लाय करता येईल आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त 2 पदे असे एकूण 3 पदे रिक्त आहेत. विमा प्रकरिता महिलांकरिता 6, माजी सैनिकाकरिता 3, अंशकालीनकरिता 2 आणि प्रकल्पग्रस्ताकरिता 1 जागा आहे, खेळाडूकरिता 1 जागा आहे आणि समांतर आरक्षण व्यतिरिक्त 6 जागा आहेत. एकूण 19 जागा आहेत. इमा व करिता महिलांकरिता 33 जागा आहेत, माजी सैनिकाकरिता 17 जागा आहेत, अंशकालीनकरिता 11 जागा आहेत, प्रकल्पग्रस्ताकरिता 6 जागा आहेत, भूकंपग्रस्ताकरिता 2 जागा आहेत, खेळाडूकरिता 6 जागा आहेत आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त 35 जागा आहेत आणि एकूण 110 जागा आहेत. त्यानंतर ESEBC करिता कोणतंही पद नाही, EWS करिताही कोणतं पद नाही, खुल्याकरिता सुद्धा कोणतंही पद इथे नाही आहे. त्यानंतर दिव्यांगाकरिता अस्थिव्यंगकरिता 6, कर्णबधिरकरिता 2 आहेत, अंशतः अंधकरिता 3 आहेत आणि एकूण 11 पदे आहेत. एकूण तुम्ही इथे पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, यावरून तुम्हाला अप्लाय करायचा आहे, स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता आणि त्या अनुषंगाने तुम्हाला तिथे अप्लाय करायचं आहे का हा पसंतीक्रमसाठी विचार हा करू शकता. त्यानंतर लगेच पुढची जाहिरात घेऊया. यामध्ये आपण उस्मानाबाद ZNP म्हणजेच नगरपालिकेची जाहिरात आहे ती आपण घेऊयात. यामध्ये काय सांगितलेलं आहे पहा. यामध्ये ज्या जागा रिक्त आहेत तेवढ्यांचीच आपण माहिती घेऊया डायरेक्टली, कारण भरपूर साऱ्या ॲड आता येणार आहेत. तर इमा व करिता महिलांची 1 जागा आहे, माजी सैनिक करिता 1 जागा आहे आणि समांतर आरक्षण व्यतिरिक्त इमा व करिता 7 जागा रिक्त आहेत आणि एकूण 9 जागा रिक्त आहेत. तर यांच्याकरिता जागा ज्या रिक्तता आहेत त्याविषयीची माहिती घेतली आणि एकूण सुद्धा 9 जागा रिक्त आहेत, बाकी कोणाकरिता जागा इकडे रिक्त नाही आहेत. मराठी माध्यम आहे, इथे माध्यम मराठीसाठीच्या जागा आहेत या ग्रॅज्युएट टीचर 6 ते 8 करिता आणि अनुदान प्रकार वगैरे सांगितलं आहे आणि विषय हा मॅथ अँड सायन्स सांगितलेला आहे. या ज्या 9 जागा आहेत त्या सगळ्या मॅथ अँड सायन्ससाठीच्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. यामध्ये कोणतंही डिफरन्शिएशन केलेलं नाही आहे, डायरेक्टली 9 जागा या डिप्लोमा ग्रॅज्युएट असलेल्या उमेदवारांकरिता अप्लाय करता येतं आणि 9 जागा आहेत आणि मराठी माध्यमांकरिता या जागा आहेत, मराठी माध्यम D.Ed झालेल्या विद्यार्थ्यांकरिता. त्यानंतर आपण पुढील माहिती घेऊया. तर इथे पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीची जाहिरात पुढची आपण घेत आहोत, ज्यामध्ये जळगाव जिल्हा परिषदेची जाहिरात तुम्हाला पाहिजे. डायरेक्टली जिल्हा परिषदेच्या जाहिराती दिलेल्या आहेत, त्यामधील जागेनुसार आपल्याला अप्लाय करायचं आहे. तालुका वाईज इथे जागा दिलेल्या नाही आहेत, तुम्हाला लक्षात येईल त्यावरून. पहा विद्यार्थी मित्रांनो, ही माध्यम उर्दू माध्यमाची जागा आहेत. बरेच विद्यार्थ्यांनी उर्दू माध्यमाच्या जागा पण विचारत आहेत, तर हे इथे पाहू शकता तुम्ही उर्दू माध्यमाची जागा आहे. ग्रॅज्युएट टीचर 6 ते 8 करिता मॅथ अँड सायन्ससाठी आहे आणि डिप्लोमा ग्रॅज्युएट पाहिजे. एकूण 68 पदे आहेत. अंडर ग्रॅज्युएट टीचर उर्दू माध्यमांकरिताच पाहिजे, म्हणजेच प्राथमिक शिक्षक 6000 पद म्हणजे वेतन मिळेल, फिक्स पे 3 वर्षाकरिताचा. हायर सेकंडरी डिप्लोमा आणि 192 मार्क्स सॉरी 192 जागा इकडे भरणार आहेत यांना. अनुसूचित जातीच्या उमेदवारांकरिता महिला 20 आहेत, माजी सैनिक 10 आहे, अंशकालीन 7 आहे, प्रकल्पग्रस्त 3 आहे, भूकंपग्रस्त 1 जागा आहे, खेळाडूसाठी 3 जागा आहे. समांतर आरक्षणाव्यतिरिक्त जे उर्वरित पदे आहेत ती 21 आहेत आणि एकूण 65 पदे यांना आहेत. अनुसूचित जमातीकरिता 5 महिलांसाठी, माजी सैनिकसाठी 3, अंशकालीनसाठी 2, प्रकल्पग्रस्तासाठी 1 आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त 6 पदे असून एकूण 18 पदे येतात. विजा अ साठी 2, त्यानंतर माजी सैनिक 1, अंशकालीन 1 आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त सर्वसाधारण असलेली 3, एकूण 7. भजबसाठी महिलासाठी 1, माजी सैनिक 1 आणि या व्यतिरिक्त 2 आणि एकूण 4. भजकसाठी 5 महिला, 2 माजी सैनिक, 2 अंशकालीन, 1 प्रकल्पग्रस्त, 1 खेळाडू, 5 समांतर आरक्षण व्यतिरिक्त आणि 16 एकूण. बघा तुम्ही इथे सगळी माहिती घेऊ शकता. भजडसाठी 3 महिला, 1 माजी सैनिक, 1 अंशकालीन अशा पद्धतीने आणि 4 व्यतिरिक्त समांतर आरक्षणाव्यतिरिक्त. विमा प्रसाठी 3, माजी सैनिक 2, अंशकालीन 1 आणि प्रकल्पग्रस्त 1, तुम्ही इथे पाहू शकता. खेळाडू 1 आणि 2 उर्वरित म्हणजे सर्वसाधारण एकूण 10. इमा वसाठी महिलासाठी 19, माजी सैनिक 9, अंशकालीन 6, प्रकल्पग्रस्त 3, इथे भूकंपग्रस्त 1 आणि खेळाडू 3, सर्वसाधारण 22. तर ही सगळी माहिती तुम्ही घेऊ शकता, स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता आणि अगदी त्या अनुषंगाने कुठे अप्लाय करायचा याचा सुद्धा विचार करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, या सगळ्या माहिती ही व्यवस्थितरित्या अभ्यासणं गरजेचं आहे.
आणि त्यानुसारच फॉर्म आपल्याला अप्लाय हा करायचा आहे. तर ही सगळी माहिती तुम्ही पाहू शकता, स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता. त्यानंतर पुढील जाहिरात घ्या. पवित्र प्रणालीद्वारे असलेली शिक्षक पदभरतीची जाहिरात सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेची आहे. आपण डायरेक्टली इथे माहिती घेऊया. अनुसूचित जातीकरिता महिलांसाठी 17 जागा आहेत, माजी सैनिककरिता 8 जागा आहेत, अंशकालीनकरिता 6, प्रकल्पग्रस्ताकरिता 3, भूकंपग्रस्ताकरिता 1, खेळाडूसाठी 3 आहेत आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त जी पदे आहेत त्यांच्याकरिता 17, एकूण 55 जागा आहेत. अनुसूचित जमातीकरिता महिलाकरिता 22, माजी सैनिक 11, अंशकालीन 7, प्रकल्पग्रस्त 4, भूकंपग्रस्त 1, खेळाडू 4 आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त असलेली 23 पदे आहेत. एकूण 72 पदे आहेत. अनुसूचित जमातीकरिता 0 पदे आहेत. विजा अ करिता महिलांसाठी 5 जागा, माजी सैनिककरिता 3 जागा आणि अंशकालीनकरिता 2 जागा, त्यानंतर प्रकल्पग्रस्ताकरिता 1 जागा आणि पुढे खेळाडूकरिता 1 जागा, एकूण 6 जागा आहेत आणि 18 एकूण जागा येतील. भजब करिता सुद्धा 0 जागा आहेत. त्यानंतर भजक करिता 1 जागा महिला, 1 माजी सैनिक, अशा पद्धतीने समांतर आरक्षणाव्यतिरिक्त 2 आहेत, एकूण 4 आहेत. भजड साठी सुद्धा महिला 5, माजी सैनिक 2, अंशकालीन 2, प्रकल्पग्रस्त 1 आणि खेळाडूसाठी 1 अशा एकूण 5 पदे या व्यतिरिक्त असलेले असे 16 पदे आहेत. विमा प्रकरिता पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला विचार करायचा आणि त्यानंतर अप्लाय करायचा आहे. त्यानंतर भजब करिता कोणती जागा नाही. भजक करिता महिलासाठी 1 आहे, माजी सैनिकाकरिता 1 जागा आहे, एक सर्वसाधारण 2 आहेत, एकूण 4 जागा आहेत. भजड साठी 5 महिला, 2 माजी सैनिक, 2 अंशकालीन, 1 प्रकल्पग्रस्त आणि 1 खेळाडू, 5 या व्यतिरिक्त. विमा प्रसाठी कोणतीच जागा नाही. इमा व साठी 24 महिला, 12 सैनिक, 8 अंशकालीन, 4 प्रकल्पग्रस्त, 2 भूकंपग्रस्त, 4 खेळाडू, 26 समांतर आरक्षण व्यतिरिक्त आणि 80. ESBC साठी सुद्धा 8 महिला, 4 माजी सैनिक, 3 अंशकालीन, 1 प्रकल्पग्रस्त, 1 भूकंपग्रस्त आणि 1 खेळाडू आणि 9 या व्यतिरिक्त म्हणजे सर्वसाधारण. तर EWS करिता सुद्धा पाहू शकता तुम्ही. ही सगळी माहिती तुम्ही पाहून यानुसार अप्लाय करायचा आहे. दिव्यांगामध्ये डायरेक्टली आपण माहिती घेऊया. तर दिव्यांगाकरिता अस्थिव्यंग 3, कर्णबधीर 3, अंध अल्पदृष्टीसाठी 3 आणि एकूण 9 जागा आहेत. एकूण इथे तुम्ही पाहू शकता या जागांचा आकडा. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही मराठी माध्यमाची जागा आहेत आणि इथे ग्रॅज्युएट टीचर म्हणजे 6 ते 8 पदाकरिताच्या या जागा आहेत. आणि बेसिक गोष्ट म्हणजे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मॅथ अँड सायन्सचे पदे आहेत. 287 जे टोटल पदे दिलेले आहेत ते फक्त मॅथ अँड सायन्सची भरली जाणार आहेत. यामध्ये मराठी माध्यम शिकवण्याचं ग्रॅज्युएट आणि डिप्लोमा ग्रॅज्युएट म्हणजे D.Ed उमेदवार इथे फॉर्म भरू शकतात आणि BSc D.Edवाले उमेदवार मॅथ सायन्स सब्जेक्ट असलेले आणि ज्यांचं TET paper second pass out आहेत किंवा CTET paper second pass out आहेत असेच उमेदवार इथे अप्लाय करू शकतात.
त्याचबरोबर तुम्ही कॅटेगरी जर निवडत असाल कुठलीही अनुसूचित जातीच्या पसंतीक्रमकरिता तर तुमचं नॉन क्रिमिलेअर तुम्ही यस केलेलं आहे का हे पाहणं गरजेचं आहे. समांतर आरक्षण निवडलेलं आहे का तरच तुम्ही समांतर आरक्षणातील पसंतीक्रम देऊ शकता. आणि ओपनच्या ठिकाणी समजा आता इथे खुल्यासाठी कोणतीच जागा नाही आहे, परंतु जिथे खुल्यासाठी जागा आहेत आणि तिथे तुम्हाला अप्लाय करायचं आहे तर तुम्ही ओपनसाठी असलेल्या सगळ्या अटी आणि शर्ती यांचं पालन करता का हे सुद्धा पाहून घ्या आणि त्यानंतरच फॉर्म भरा. संस्थेचे नाव म्हटले जळगाव जिल्हा परिषदेचा, तर इथे पाहू शकता तुम्ही ग्रॅज्युएट टीचरच्या जागा आहेत 6 ते 8 करिताच्या, सॉरी ग्रॅज्युएट टीचरच्या जागा आहेत आणि 6 ते 8 मॅथ अँड सायन्ससाठीच जागा आहेत, 53 जागा आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता अनुसूचित जातीकरिता महिला 8 आणि माजी सैनिक 4, अंशकालीन 3 आणि प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्त 1, खेळाडू 1 आहे. समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदे 7 आहेत, एकूण 25 पदे आहेत. अनुसूचित जमातीकरिता महिलासाठी 5 आहे, माजी सैनिकाकरिता 2 आहेत, अंशकालीनकरिता 2 आहेत, प्रकल्पग्रस्ताकरिता 1 आहे, खेळाडूकरिता 1 जागा आहे आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदे 4 आहेत, एकूण 15 पदे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता विजा अ साठी कोणतीही जागा नाही, भज ब साठी सुद्धा नाही, भज क म्हणजे डायरेक्टली आपण ज्यांच्या जागा आहेत तेच आपण पाहूया. ESCB करिता 2 महिला, 1 माजी सैनिक आणि 1 अंशकालीन आहे आणि 4 सर्वसाधारण. आणि EWS करिता 2 महिला, 1 माजी सैनिक, 1 अंशकालीन आणि 1 सर्वसाधारण, 5 एकूण. खुल्यासाठी एकही जागा नाही आहे. एकूण पाहिलं तर इथे तुम्ही आकडा पाहू शकता. आणि यामध्ये दिव्यांग उमेदवारांकरिता सुद्धा जागा नाही आहे. आणि अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे, ही माहिती आपण अगोदरही सांगितलेली आहे, आपल्या चॅनलवर बरेचसे व्हिडिओ आहेत ते पाहू शकता तुम्हाला इतर माहितीकरिता. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेची जागा बघा, येथे तुम्हाला कळेल. या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खालील महत्त्वपूर्ण पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे अनुसूचित जमातीकरिता 1 जागा आहे आणि एकूण 2 जागा आहेत. अनुसूचित जमाती पेसाकरिता नाही आहे, डायरेक्टली आपण ज्यांच्याकडे आहे. विजाकरिता सर्वसाधारण 1 जागा, भज ब सर्वसाधारण 1 जागा, भज क 1, भज ड 1, ज्या सर्वसाधारण आहेत त्याच आहेत जागा, भज ड 1 आहे, विमा प्रकरिता पण 1 आहे. त्यानंतर इमा व करिता महिलांसाठी 2 आहेत आणि माजी सैनिक 1 आणि अंशकालीन 1 आहे. तुम्ही इथे पाहून घेऊ शकता आणि त्यानुसार अप्लाय करायचं हे सुद्धा ठरवू शकता. दिव्यांगासाठी 0 जागा आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे हे उर्दू माध्यमाच्या जागा आहेत. ग्रॅज्युएट टीचर 6 ते 8 करिता आणि मॅथ अँड सायन्स टीचर पाहिजे, उर्दू माध्यम शिकवायचं आहे. ग्रॅज्युएट, डिप्लोमा ग्रॅज्युएट एकूण पदे 9 आहे त्यांचे आणि दुसरे म्हणजेच 1 ते 5 करिता असलेली 5 पदे आहेत आणि डिप्लोमा D.Ed आणि हायर सेकंडरी आपलं 12वी D.Ed म्हटलेलं आहे आणि उर्दू माध्यम यांचं असलं पाहिजे. यावरून तुम्ही लक्षात घेऊ शकता. त्यानंतर पुढील जाहिरात आहे पुणे महानगरपालिकेची, खूप मोठी जाहिरात आहे ही. तुम्ही ही जाहिरात पाहून त्यानुसार अप्लाय करू शकता विद्यार्थी मित्रांनो, यानुसार आपल्याला अप्लाय करायचा आहे.